आम्ही आमच्या ऑफिसमध्ये न सांगता आलोय. आम्ही तिचा चेहरा नाही दाखवत. तिकडे झालाय झगडा कोणाचा तरी, इकडे चाललंय भांडण. So basically we are going Sarojini Nagar आणि आमच्यासोबत कोणीच येणार नव्हतं, पण आम्ही ते सक्सेसफुल करून दाखवलेलं आहे.
Excited, thrilled.
आम्ही उबेर बुक केली, हॉस्पिटल जवळ बोलवली आणि आता आम्ही चौघी जणी चाललोय. पण एकीला त्याचा चेहरा नाही दाखवायचा म्हणून आम्ही तिचा चेहरा नाही दाखवत आहे. आम्हाला इथून सरोजिनी नगरला जायला 1.5 तास लागेल आणि तिथून पुढे 20 मिनिटं Chandani chowk आहे. मग तिकडे पण बघू जाऊ आणि रात्रीच आम्ही डिरेक्टली आता इकडे येऊ झोपायला. मला वाटतं जेवण हम लोग खाना खा के आएंगे उधर से, इधर खाने भी नहीं जाएंगे, मुंह भी नहीं दिखाएंगे अभी, राईट.
हाँ हाँ हाँ, अच्छा से खाना खाया. हाँ
आणि खूप मस्त मस्त दिल्लीचे फूड बघू आणि दिल्ली फिरू.
We'll eat something non-veg में लेंगे. एग्जैक्टली, इसलिए मैंने मुंह क्या थोड़ा सा मैंने लास्ट पानी लगाया.
खूप सुंदर रोड है. दादा, ये किधर है हम लोग?
ये द्वारका एक्सप्रेसवे के नाम है.
यार सुनो, हम द्वारका जाएंगे. हाँ,
हाँ
तो पहले द्वारका जाते हैं क्या?
अभी तो इधर चली जा, अभी तो इधर चली जा, मेरे को वीडियो लेना है.
ए सुन ना,
हाँ, तो हम लोग आम्ही द्वारकेला पण जाऊ, पण कन्फर्म नाही सांगत आहे, पण आम्हाला जायचंय, द्वारकेला सुद्धा जायचंय.
द्वारका जाते हैं पहले.
So you want to come
I yeah sure.
Yes yes.
ma'am? हा, सो आता तुम्हाला द्वारका पण बघायला भेटेल आणि आम्हाला पण बघायला भेटेल राधाकृष्ण. I love Radhakrishna.
Me too. Radhe Radhe.
Radhe Radhe. कितना सुंदर लग रहा है ना. आम्ही आता सरोजनी नगरच्या मार्केटमध्ये पोहोचलो. इकडे समोरच मार्केट आहे. सो इकडे ज्वेलरी वगैरे सुद्धा आहे. चप्पल पण मागे चांगल्या होत्या. इकडे फिक्स्ड रेटचे शॉप्स आहेत, पण त्यांचे ड्रेसेस ऍक्च्युली छान आहेत. छान आहे ड्रेस. चलो चलो चलो, let's explore. बघू आम्हाला काय आवडेल ना ते घेऊ. हे यहाँ पे आओ, यहाँ पे ड्रेसेस है, कुर्तीज. दादा, कैसे दिए कुर्ती? 600, 650. तिकडे झालाय झगडा कोणाचा तरी आणि लोक सगळे बघायला चाललेत कोण कोणा कोणा कोणाचा झगडा झालाय आणि आम्ही इकडे शॉपिंग करतोय. यार, कितने के है इनकी प्राइस? पर ये शॉप पे कोई है ही नहीं. कितने के दादा ये सैंडल्स? कितने के चप्पल्स? 200.
भैया शू कितने का है वो?
अरे शू शूट है निक्की.
ज्यादा है, 350 ज्यादा है.
हाँ हाँ, छान आहे, छान आहे, मस्तच आहे ऍक्च्युली, छान आहे.
निक्की शू छोड़ो. एक साइज बड़ा है ना, एक साइज बड़ा. अरे मिली आता काही मार्केट का मार्क आहे क्या?
मी इकडे मला काय हवं ते घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. बघा पुढे मार्केटमध्ये किती गर्दी आहे. सी, खूप जास्त गर्दी आहे. आता आम्ही इकडे चप्पल्स बघायला चाललोय.
हे बघा, इकडे चप्पल्स आहे. दादा, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. भाई साहब देखो, ये देखो, इधर चप्पल के सेट लगे हैं. इकडे ना काय झालं, म्युन्सिपाल्टीवाले आलेत ना, म्हणून सगळ्यांनी त्यांचा माल उचललाय. त्याच्यामुळे आता कोणाला काही ते सेल करत नाहीये. इधर सारे लहंगा वगैरह है. दादा, ये कितने का है ये वाला?
ये वाला मैम, ये वाला, ये वाला, ये 3200 का मैम।
हाँ, ब्लू वाला 3200. ओके. और वो जो ब्लू है वो?
वो वाला, ये वाला, ये 2500 का है।
नहीं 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 नहीं, ये पंजाबी वाला. हाँ, 2500. कुछ बार्गेनिंग नहीं? कम करेंगे?
करके डिस्काउंट करके मैम, सब पे MRP लगा हुआ, डिस्काउंट करेंगे।
अच्छा, ओके ओके. चलो चलो चलो, आगे चलते हैं. वाओ, बेस्ट साड़ीज. मस्त साड़ी है. दादा, ये ड्रेस कैसे दिया, ये वाला?
कौन सा वाला?
हाँ, ये वाला.
2200।
और वो जो भरा हुआ लगाया गाउन?
वो 4000।
4000. कम नहीं?
हो जाएगा आपका रिस्पेक्ट जो पसंद करेगा।
अच्छा है, ऍक्च्युली अच्छा है. ऍक्च्युली इकडे घागरे वगैरे खूप छान छान आहे. ब्लाऊज वगैरे सुद्धा भरलेले आहेत. 3-3 हजाराला आहेत, म्हणजे स्वस्त आहेत. मला हे आवडलेत. आणि आतमध्ये पण खूप भरलेले आहेत काय काय. मेन म्हणजे कपडे इकडचे चांगले आहेत मला असं वाटतंय, का तर म्हणजे पूर्ण वर्क आहे. म्हणजे मुंबईमध्ये ब्लाऊजला वर्क नसतं, पण इथे वर्क आहे ब्लाऊजला आणि ऍक्च्युली ते चांगलं आहे, खूप चांगलं आहे. सो मी एखादा घेतला तर तुम्हाला नक्की सांगेल, दाखवेल सुद्धा. इकडे चाललंय भांडण,
अरे यार, एक वैसे पंगा हो रखा है,
इकडे चाललंय भांडण सगळ्यांचं. सगळे लोक बघायला थांबलेत. हे भगवान. आता आम्ही सगळे इकडे जलजिरा पितोय, सोडा पितोय. आम्ही सरोजिनी नगरमध्ये बाबू मार्केटच्या गेट नंबर 1 ला होतो. शॉपिंग केली आहे, ही सगळी शॉपिंग केली आहे, ती तुम्हाला नंतर दाखवेन. पण आता खूप थकलं, खूप गरम व्हायला लागलं. मला एक ड्रेस आवडलाय, पण तो म्हणतोय 700, मी म्हणते 650. 50 रुपयासाठी अडून बसलाय तो पण आणि मी पण. सो let's see, मम्मीसाठी घ्यायचा मला तो dress, but I don't know. आणि इकडे बरंच काय काय आहे शॉपिंगसाठी. आता आम्ही Laal kila बघायला चाललोय. एवढे जण आहे. तिने ऍज युजल तिचं तोंड लपवलंय, का तर तिला तोंड नाही दाखवायचंय. दिल्लीला काय आम्ही जास्त शॉपिंग नाही केली सरोजिनी नगरला, आणि आम्हाला गाडी पण भेटत नव्हती, that's why आम्ही निघालोय. आम्ही आलोय आता लाल किल्ल्याजवळ.
खूप गर्दी आहे बापरे, या साईडला इतकं ट्रॅफिक होतं, आम्हाला यायला खूप वेळ लागला. आता चालत चालत आंटी, Laal kila कहाँ पर है? इधर जाना है? चलो ठीक है. Chandani chowk आगे है, चलो. हा आहे Laal kila. आम्ही आतमध्ये नाही जाणार आहे, आम्ही बाहेरूनच बघणार आहे. हा हा, अक्सा मत दिखा. Red fort म्हणजे आतमध्ये फिरायला पण आहे, बट स्टील आम्ही नाही जाणार आहे कारण खूप कंटाळा आलाय खूप जास्त. आम्ही ट्रॅफिकमध्येच आम्हाला एक तास गेला, म्हणजे सरोजिनी नगरपासून आम्हाला Red fort पर्यंत यायला एक तास गेला. सो नाव वाव, त्याची एंट्रन्स बघा, सुंदर आहे एंट्रन्स. चल ना बहन. See, if anyone wants to go inside, then you have to take a ticket. I don't know.
Take photos and
भारी है पण
sir, यहाँ पे फोटोज ले रहे थे और निकल जाते.
यार देखो, वो उस गाड़ी से भी घुमा रहे हैं क्या अंदर? ऐसा होगा तो we will go. अच्छा, आतमध्ये जायला ई रिक्षा होती, ती 30-30 रुपये घेत होती, पण आम्ही नाही आलो का आता आम्हाला आतमध्ये एवढं फिरायचंच नाहीये.
ये वीडियो एक ही
हे बघा, अशा अशा गाड्या असतात, त्याला ई रिक्षा बोलतात इथे. इलेक्ट्रॉनिक आहेत ह्या. सी, अशा आहेत. छान आहे पण मस्त येतोय.
फोटो खींच लो.
आमच्याकडे असं ढिगभराचं सामान आहे आणि ते सामान घ्यायचा कंटाळा आलाय, खूप जास्त कंटाळा आलाय, पण ऍक्च्युली छान आहे. आम्ही आमचं सामान खाली ठेवलंय आणि फोटोशूट करत बसलो होतो इकडे. काढलेत जरा फोटो काढले. तिकडे मेळा लागलाय पण तिकडे कोणी गेलेलं नाही. ते बघा, तिकडे आकाश पाळणा दिसतोय. हा, पण तिकडे कोणी जात नाहीये कारण आम्हाला जायचा कंटाळा आलाय. आणि आतमध्ये सुद्धा नाही गेलो आम्ही फिरायला. इकडून आतमध्ये खूप वॉकिंग डिस्टन्स आहे, म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवर आहे सगळं, बट स्टील आम्ही नाही गेलेलो. आजा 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 आजा. फोटो नहीं ले रही हूँ मैं, बस दिखा रही हूँ की this is my room partner. आणि आम्ही नेक्स्ट ट्रिप काश्मीरची सुद्धा करणार आहे.
Hello.
Aksa हमें घुमाएगी कश्मीर.
Yes.
<laughs> She don't want to show her face, that's why हम उसको ले नहीं रहे. आता आम्ही Chandani chowk ला चाललोय. ती वेगळ्या प्रकारची इलेक्ट्रॉनिक ऑटो असते ना, त्या ऑटोमध्ये बसलोय आणि ती ऑटो पर हेड 20 रुपीज चार्ज करते. म्हणजे आम्ही चार जणी आहोत.
25.
सो
आज हम लोग ने कॉलेज के लिए बंक ले लिया है.
आम्ही चाललोय आता. कॉलेज की तरह मग. हा, आम्ही आमच्या ऑफिसमध्ये न सांगता आलोय.
हे बघा, इकडून आम्ही समोरच लाल किल्ल्याच्या समोरच Chandani chowk चं मार्केट आहे, पण इकडे खूप खूप जास्त गर्दी आहे आतमध्ये, खूप जास्त. आता आम्हाला सगळ्यांना आतमध्ये जायचंय Chandani chowk मध्ये. ए, we have to go opposite side, this way. आम्ही इकडे बरंच काय काय घेतलंय, खूप काय काय घेतलंय, पण आता मला तुम्हाला एक्झॅक्टली काय काय घेतलंय ते सांगता येणार नाही. मी ना दिल्लीला काय शॉपिंग केली याचा एक पूर्ण हॉल करेल आणि मग तुम्हाला दाखवेन. एवढं पण काय नाही घेतलंय, बट स्टील घेतलंय, थोडंफार घेतलंय, which I can show. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही लाल किल्ल्याच्या समोरच आहे आणि इकडे समोरच कुठलं मार्केट आहे, Chandani chowk आहे. मस्त Chandani chowk, Sarojini Nagar, Laal kila हे सगळं आता ह्यावेळी आमचं झालंय फिरून आणि खूप सारी शॉपिंग केली, एवढं सगळं सामान आहे. आणि तिकडे त्या अजून पण शॉपिंग करतायत. आम्ही पुढे कॅबसाठी बाहेर आलोय. आता आम्हाला झज्जरला जायचंय, म्हणजे इथून आम्हाला 2-2.5 तास ट्रॅव्हल करायचंय आणि मग म्हणजे आम्हाला रात्री 9:30 9:45 वाजतील असं वाटतंय. हे बघा, Laal kila रात्रीचा असा दिसतो, चांगला दिसतोय. आणि मी माझ्या कलिगची वाट बघते, ते लोक अजून नाही आलेत, अजून शॉपिंग करतात. आता लिटरली 7 वाजत आलेत. इकडे लागलाय मेळा. हा बघा, तुम्हाला दिसतोय का? हा मेळा लागलाय, मेळा. Laal kila पण सुंदर आहे. अरे गया गया India gate गया.
नहीं, सुन, एक काम कर.
आम्हाला India gate बघायचा होता, पण तो आम्ही मागून ऍक्च्युली पाहिला, पण व्हिडिओसाठी आम्हाला इकडून घ्यायचा होता, पण त्याच्या आधीच आम्ही युटर्न घेतला. सो आता नाही बघायला भेटणार आहे, पण आम्ही पाहिलाय, पण आम्हाला व्हिडिओत नाही दाखवता आलाय. आता आम्ही आलोय खाली वॉकला, तिघी जणी. ए जा जा, स्लीपर पेन क्या, जा ना, मिल गया फायनली. ती खाली चप्पल नव्हती घालून आली कारण तिने शूज आणले होते, मग तिला म्हटलं की जा तू स्लीपर घालून ये त्यांची. आणि आता आम्ही पाणी घ्यायला आलोय खाली, आमच्या रूममधलं पाणी संपलंय. आम्ही ॲक्च्युली कुठल्याही पाण्याने तोंड नाही धुतलंय, फक्त बिसलरीच्याच बॉटलच्या पाण्याने तोंड धुतलंय. इकडे रात्री फिरायला चांगलं आहे, पण the problem is की दिल्लीमध्ये हवाच नाही आहे, म्हणजे जरा सुद्धा हवा नाही, पानं पण हलत नाही, झाडांची पानं बघा जशीच्या तशीच आहेत, अजून हल्ली सुद्धा नाहीत. बाबा डेंजरच आहे इकडचं सगळं. मी तर तिकडून आम्ही फिरून आलो सरोजनी मार्केट वगैरे सगळं, Chandani chowk वगैरे सगळं. सरोजनी मार्केट फिरलो, Chandani chowk फिरलो, इंडिया गेटला, India gate असा लांबून पाहिला, त्याच्यानंतर Red fort पाहिला, हा हे सगळं तर पाहिलं. सो आजचा दिवस आमचा चांगला गेलाय. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आणि मी तुम्हाला लवकरच सरोजनी मार्केटचा आणि Chandani chowk मार्केटचा हॉल घेऊन येईल की तिकडे मी काय काय शॉपिंग केली. सो प्लीज तुम्ही तो सुद्धा व्लॉग बघा. ह्याच्यानंतर मे बी मी तोच व्लॉग दाखवेन. सो सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.